Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरातील धक्कादायक घटना, तीन चिमुकल्या बहिणींचा विषबाधेनं मृत्यू. शहापूर तालुक्याच्या चेरपोली गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एकाच कुटुंबातील सख्या तीन लहान बहिणींना विषबाधा झाल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. काव्या संदीप भरे वय अकरा, दिव्या संदीप भरे वय आठ व गार्गी संदीप भरे वय सहा अशी या मुलींची नाव आहेत. सासरी भांडण झाल्यामुळं मुलींची आई ही काही महिन्यांपासून अस्नोली या गावी आपल्या माहेरी मुलींना घेऊन गेलेले होते. त्याच ठिकाणी मुलींना जेवणातून विषबाधा झाली असून नातेवाईकांनी दोन मुलींना उपचारासाठी मुंबई येथील नायर रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तसेच एका मुलीला घोटी येथील एस एम बी टी रुग्णालयात दाखल केलं होतं. तिचा हे आज उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मात्र या घटनेमुळे मुलींच्या आईची संशयास्पद भूमिका असल्याचं तिच्या सासरच्या मंडळींकडून बोललं जात आहे. पोलिसांनी मुलींच्या आईला ताब्यात घेत असून शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतरच या घटनेची सत्यता समोर येईल, अशी माहिती किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी दिली आहे. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.